अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरला आहात. स्थानिक आमदारांच्या जाहीरनाम्याची विकास पर्वाची आज पंचनामा करताय, काय अधिक माहिती द्याल?
नाही, कुळगाव बदलापूर शहर असो किंवा मुरबाड विधानसभा क्षेत्र असो, या ठिकाणी गेल्या वीस वर्षामध्ये कोणती विकासाची कामं होऊ शकलेली नाही असा आमचा दावा आहे. एक सिव्हिल इंजिनियर म्हणून मी जेव्हा त्या नजरेतून मी पाहतो, एक टेक्निकल व्यक्ती म्हणून मी जेव्हा पाहतो त्यावेळेला मला लक्षात येतं की अनेक गोष्टी ज्या आहेत त्या ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे त्या पद्धतीने झालेल्या नाहीत किंवा बऱ्याचशा गोष्टी ही केवळ वचनं देण्याचं काम या ठिकाणी विद्यमान आमदारांनी किंवा माजी आमदारांनी या ठिकाणी केलेलं आहे. त्या ठिकाणी त्यांनी विकासपर्व नावाचं एक पुस्तक आहे आणि हे विकासपर्व नावाचं एक पुस्तक आहे, साधारणपणे हे असंच पुस्तक आहे मागच्या निवडणुकीच्या वेळी देखील त्यांनी काढलेलं होतं. आणि आज मी आपल्याला या आपणा सर्वांसमोर, या बदलापूरकरांसमोर मी या विकास पर्व जे म्हटलंय त्यांनी या विकास पर्वाचा पंचनामा या ठिकाणी मी करणार आहे. कारण त्यांनी ज्या वेळेला एखादा एखादी व्यक्ती स्वतःला विकास पुरुष म्हणून समजते आणि स्वतःची पाठ थोपटून घेत असताना भारतीय जनता पार्टीमध्ये आपण जेव्हा त्यांचे कार्यकर्ते देखील त्यांचं त्या ठिकाणी कौतुक करत असतात, तर त्यावेळेला निश्चितपणे जनतेपुढे आज या ठिकाणी त्याची त्याचं वास्तव या ठिकाणी समोर हे जे आहे ते रेखाटणं माझं काम आहे या ठिकाणी. तर हे विकास पर्व म्हणून त्यांनी या ठिकाणी जे म्हटलेलं आहे, त्यांनी जी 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 कामं त्यांनी म्हटलेली आहे, त्यांनी सुरुवातीच्या कामामध्ये त्यांनी पहिलंच त्यांचा विकास पर्वाचं काम आहे बदलापूर पनवेल प्रवास अवघ्या वीस मिनिटात होणार म्हणून. आता हा बदलापूर पनवेल प्रवास जो वीस मिनिटात होणार आहे तो जेएनपीटीचा जो जेएनपीटी तो अहमदाबाद किंवा बडोदा हायवे जो म्हणतो आपण त्याच्या मार्फत होणार आहे. मुळामध्ये हे काम N H A I, National Highway Authority of India Limited, केंद्र सरकारच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि हे केंद्र सरकारच्या माध्यमातून झालेलं काम वास्तविकपणे निवडणुकीच्या लोकसभेच्या निवडणुकीला ज्या ठिकाणी माजी मंत्री आणि खासदार असणारे कपिल पाटील साहेबांनी त्याचं क्रेडिट घ्यायला पाहिजे होतं. वास्तविक क्रेडिट याचं कोणालाच नाही, ते नितीनजी गडकरींना आहे. कारण अशा प्रकारचे मोठे मोठ्या रस्त्याद्वारे मोठी मेट्रो सिटी जोडायच्या आणि अशा प्रकारे जेएनपीटी पासून हा गुजरातला जो हायवे या ठिकाणी होतोय त्याचं संपूर्ण क्रेडिट नितीन गडकरीजी यांना आहे. त्यामुळे त्यांनी स्वतःच्या जाहीरनाम्यामध्ये ते त्या ठिकाणी अशा प्रकारे विकास पर्वामध्ये जे काही ते म्हणतायत त्याचं क्रेडिट त्यांना घेता येणार नाही. मुळात कारण ते केंद्र शासनाच्या संबंधित, कारण जेव्हा रेल्वेचे विषय येतात त्यावेळेला आमदार म्हणतात की ते खासदारांनी रेल्वेचे प्रश्न सोडवले नाही आणि त्यावर स्वतःच जेव्हा ते अंग झटकत असतात त्यावेळेला अशा प्रकारचे हे जे काही बदलापूर पनवेल प्रवास वीस मिनिटामध्ये हे जे ते काही म्हणतात याचं क्रेडिट घ्यायला त्यांना शून्य अधिकार आहे. पुन्हा परत त्यांनी म्हटले की वडोदरा महामार्ग, म्हणजे त्यांच्या या विकास पर्वाचा पंचनामा करताना मला दिसून येतंय की एकाच कामाचं दोन वेळा ते क्रेडिट घेतात. कारण जी कामं आपण केलेली नाहीत त्या बघा, पहिलं काम आहे, पहिलं काम बदलापूर पनवेल प्रवास वीस मिनिटामध्ये, म्हणजे त्यांचं सर्वात जे मेजर काम आहे या पंचनाम्यामध्ये, त्यांच्या या वचननाम्याच्या पंचनामामध्ये किंवा विकास पर्वाच्या पंचनाम्यामध्ये हल्लं पहिलंच काम त्यांनी स्वतः केलेलं नाही, त्यांचा काही काडीमात्र त्याशी संबंध नाही. इव्हन त्याच्या बऱ्याचदा त्या त्याच्या संदर्भामध्ये माजी नगराध्यक्ष रामभाऊ पातकर, बालाराम कामरी आणि आम्ही त्या विषयाच्या संदर्भामध्ये संघर्ष केलेला आहे बऱ्याचदा या विषयाच्या संदर्भामध्ये. यांचा काही संबंध नाही. रामभाऊ पातकरांनी पाठपुरावा केला होता माजी नगराध्यक्ष असताना, ते ह्या कामाचं क्रेडिट घ्यायचा त्यांना अधिकार नाही. त्यांच्या विकास पर्वामध्ये दुसरं काम त्यांनी दुसऱ्या पानावर आहे त्यांच्या.
पेज नंबर चार वरती जे आहे ते लगेच वडोदरा महामार्ग म्हणतात, म्हणजे तोच तो जो हायवे तोच पुन्हा त्याचं क्रेडिट घेत आहे. म्हणजे लोकांना फसवण्याचं काम या ठिकाणी यांच्या विकास पर्वाच्या पुस्तकाच्या माध्यमातून केलंय. त्या पैसे थोडे जास्त असल्यामुळे त्यांनी असं एक रंगीत पुस्तक छापलंय, परंतु हे रंगीत पुस्तक छापणं आणि काही चित्रनुसती जरी विकासाची रंगवली तरी वास्तविक विकास हा शून्य झालेला आहे. त्यामुळे विकास पंच विकासाच्या पंचनाम्यामध्ये, विकास पर्वाच्या पंचनाम्यामध्ये दुसरं काम देखील त्यांचं बोगस आणि फेल ठरतंय. आता ते म्हणतात कल्याण माळशेज प्रवास सुलभ आणि जलद होणार, हा कधी होणार? आता यांचं तिसरं काम आहे जे न झालेलं काम जे होणार आहे. म्हणजे एखाद्या वीस वर्ष असणाऱ्या आमदारांनी जेव्हा आपलं तिसरं काम आपल्या विकास पर्व म्हणून जे पुस्तक काढतो आपण, ज्या वेळेला हे रंगीबेरंगी असं अतिशय सुंदर पद्धती त्याचं त्याची डीटीपी छान आहे, कोणीतरी पत्रकार आमचे मित्र ते नेहमी करत असतात, तर डीटीपी छान केलेलं आहे, त्याचं डिझाईन छान आहे, त्याचं क्रिएटिव्हिटी दिसून येते त्याच्यामध्ये. आता त्यांनी ते असा नागमोडी वळण काढून ते रस्ता दाखवलाय, माळशेज घाटाचा रस्ता. माळशेज घाटाचा म्हणजे कल्याण माळशेजचा जो रस्ता आहे हा प्रचंड छोटा रस्ता आणि त्याचे प्रचंड अपघात होतात. त्याच्या बाजूला तुम्हाला सांगतो की साईड पट्टी पण रस्त्याला नसते, त्यामुळे अनेकदा ना रात्रीच्या वेळेला मोटरसायकलच्या अपघातून अनेक तरुण त्या ठिकाणी मुरबाड तालुक्यातील अनेक तरुण मृत्युमुखी पडतात आणि त्यांच्या त्या बारा तेरा वेळेला आणि त्यांच्या कार्याला जाण्याचं काम वेळ आमच्यावर आलेली आहे. त्यावेळेला मी प्रत्येकाला दुःख व्यक्त केलं आणि त्यावेळेला मला असं म्हणायचं की हा माळशेज रस्ता व्हायला पाहिजे, परंतु आज होऊ शकलेला नाही, आजपर्यंत वीस वर्षात नाही होऊ शकला. आणि या विकास पर्वातलं तिसरं काम ते म्हणतात कल्याण माळशेज रस्ता कधी होणार? हा वीस वर्षात तुम्ही करू शकले नाही. त्यामुळे जर वीस वर्षात जर तुम्ही हे करू शकला नाही तर तुम्ही आता तुमच्या विकास पर्वामध्ये तुम्ही जाहीरनाम्यामध्ये तुम्हाला काय बोलण्याचा अधिकार आहे? मुळामध्ये ती संधी तुम्हाला मिळणारच नाही, कारण जनता तुम्हाला आता घरी बसवणार आहे. त्या कल्याण माळशेज रस्ता हे विकासाचा पंचनामा तुम्हाला म्हणतो, त्याच्या हा तिसरा तिसऱ्या कामाचं देखील पंचनामा आहे, याच्यात देखील ते काम बोगस ठरते. त्यानंतर त्यांनी म्हटलं नवी मुंबई तळोजा मलंगगड मार्गे बदलापूर, हे हे देखील काय आहे की करणार आहे. म्हणजे आपण केलेलं काम सर्वसाधारणपणे जो आमदार विकास पुरुष म्हटला जातं, विकास पुरुषांनी निवडणुका ज्यावेळेला येतात त्यावेळेला त्या कामाची लोकार्पण करायला पाहिजे, न की त्याची उद्घाटन. त्यामुळे बऱ्याचदा असं चित्र आहे या मुरबाड तालुक्यामध्ये, असं चित्र आहे बदलापूर शहरात असं चित्र आहे की बोगस अशी विकासाची कामं दाखवून त्याचे नारळ फोडण्याचं काम केलंय. मी मुरबाडमध्ये फिरत असताना अनेकांनी त्या ठिकाणी म्हटलं की या ठिकाणी माजी आमदार कथोरे साहेबांमुळे नारळाचे भाव वाढले. एक जण तर असं म्हणाला की नारळ जेवढे फोडले, म्हणजे प्रत्येक वेळेला निवडणुका येतात त्यावेळेला प्रत्येक गावातल्या प्रत्येक रस्त्याच्या ठिकाणी मला गाडीत त्यांनी नारळाची गोणी भरलेली असते. आणि ज्या ज्या वेळेला एखादा निवडणुकीच्या काळामध्ये एखादा व्यक्ती म्हणतो की आमचा रस्ता कधी करणार, तर चार माणसं जमा करून नारळ फोडण्याचं काम केलं जातं. तर ते नारळ फोडण्यासाठी जेवढा खर्च आला तेवढ्या पैशात रस्ते झाले असते, असा देखील अनेक ठिकाणी दावा आहे. तर हे त्यांचं ते ही जी कामं आहेत त्याबद्दल देखील त्यांनी जे ते देखील काम बोगस त्यांची ठरत आहेत. आता अजून विकास पर्वामध्ये त्यांचं काम आहे कात्रप बेलोली उड्डाण पुलासाठी एकशे सत्याऐंशी कोटी.
कधी होणार हा? वीस वर्षामध्ये होऊ शकला नाही. निवडणुकीच्या काळामध्ये त्याच्या टेक्निकल त्याचे डिझायनिंग करण्याकरता, डीपीआर बनवण्याकरता त्याचं टेंडर काढलं गेलं, पण काम काय होऊ शकलं नाही. त्याचं टेंडर परत त्यानंतर टेंडर देखील आलं होतं त्याचं, पण ज्यावेळेला जर टेंडर आलं तेव्हा मी प्रशासनाला विचारलं, त्याच्यासाठी फंड अवेलेबल नाहीये, तर टेंडर काढण्यात आलेलं आहे. म्हणजे अशा प्रकारे कात्रप बेलवली काम एकशे सत्याऐंशी कोटी उड्डाण पुलासाठी, एकशे सत्याऐंशी कोटी मला आश्चर्यकारक आकडा आकडा वाटतो तो. मला एकशे सत्याऐंशी कोटी मला जास्ती वाटतात आणि मुळामध्ये ते काहीतरी सत्याऐंशी कोटीचं होतं. चुकून एकचा आकडा जास्त टाकला काय डिझाईन मध्ये करताना मला माहित नाही, कारण ज्याला ते टेंडर आलं होतं त्याचा डीपीआर बनवत होतं ते सत्याऐंशी कोटीचं दिसलं होतं माझ्या माहितीनुसार. परंतु हे देखील काम झालेलं नाही. म्हणजे हे आकडेवारी फार न जाता कात्रप बेलवली उड्डाणपूल करणार म्हणजे तुम्ही केलेलं काम काय, म्हणजे पहिल्या पाच कामामध्ये तुमचं काम एकही केलेलं काम दिसून येत नाही. आता समृद्धी महामार्गाचं क्रेडिट घेतात, मुंबई महा नागपूर समृद्धी महामार्गाचं क्रेडिट मला सांगा, समृद्धी महामार्ग हे स्वप्न कोणाचं स्वप्न आहे? फडणवीस साहेबांचं स्वप्न होतं त्या ठिकाणी. आता ते फडणवीस साहेबांचं स्वप्न देखील तुम्ही जर का म्हणत असाल की ते काम मी केलं, हे दुर्दैवी आहे. मग जर म्हणून या विकास पुरवठा पंचनामामधले हे पाचवं सहावं काम देखील या ठिकाणी मला वाटतं समृद्धी महामार्गाचं क्रेडिट घेण्याचा अजिबात त्यांना अधिकार नाही. ते फडणवीस साहेबांनी केले, त्यामुळे स्वतःचे कार्यक्षमता शून्य दिसून येते. त्यामुळे विकास पुरवठा हे पुस्तक आहे हे बोगस ठरतंय त्यांचं. आता त्यानंतर त्यांनी म्हटलंय की बाह्य वळण रस्त्याकरता एकशे एकोणसत्तर कोटीचा निधी हे देखील देणार. आता त्यांनी म्हणाल रस्त्यांचे जाळे, रस्त्यांचे जाळे, आता इथे बरेचसे मुरबाडची मंडळी आहे, रस्त्यांचे जाळे या मुरबाड विधानसभा क्षेत्रामध्ये अनेक अशा ठिकाणी गावं आहेत, त्या गावामध्ये स्वातंत्र्य काळापासून रस्ते झालेले नाहीत. अनेक आदिवासी वस्त्यांवर, खेड्यांवर, पाड्यांवर रस्ते अजिबात रस्ते नाही. तुम्हाला उदाहरण द्यायचं झालं तर डोंगर नावे गट आहे, त्या ठिकाणी डोंगर नावे गाव आहे, एक फार मोठं गाव आहे. त्यानंतर आगाशी आहे, गवाळी आहे, जांभुर्डे आहे, ही चार मोठी गावं असून देखील आज गेले दहा ते पंधरा ते वीस वर्ष त्या ठिकाणी रस्ता होऊ शकलेला नाही. अत्यंत दयनीय रस्त्यांची अवस्था या मुरबाड विधानसभा क्षेत्रात अतिशय दयनीय आहे. आणि जे नेहमी आपण पूर्वी ऐकत होतो की वल्गना, हे जे साहेब माजी आमदार कथोरे साहेब हे सातत्याने वल्गना करतात, त्यांच्या वल्गना अशा होत्या की जर समजा खडबडीत रस्ते सुरू झाले तर समजायचं की मुरबाड विधानसभा क्षेत्र संपलं. तुम्ही पत्रकार आहात, तुम्हाला याच्यावर विश्वास बसतो का? म्हणजे आश्चर्यकारक आणि अशी वल्गना करणारी विधानं करायची आणि अतिशय खोटी विधानं करून त्या ठिकाणी लोकांची दिशाभूल करायची ही ते परिस्थिती आहे. आज अशी परिस्थिती झालेली आहे की त्या ठिकाणी मला वाटतं जयंत पाटील साहेब पण आले त्या दिवशी, मध्यंतरी त्या दिवशी आले, त्या दिवशी त्यांनी म्हटलं, मला वाटतं निलेश लंकेंनी त्या भाषणात म्हटलं की आता खडबडीत रस्ते सुरू झाले की मुरबाड विधानसभा क्षेत्र चालू झालं असं म्हणायला लागतंय. आणि ही सत्य परिस्थिती आहे. या मुरबाड तालुक्यामध्ये किंवा मुरबाड विधानसभा क्षेत्रात किंवा बदलापूर शहरामध्ये अनेक रस्त्यांची समस्या मोठ्या प्रमाणात आहे. अनेक ठिकाणी रस्ते होऊ शकलेले नाहीत, त्यामुळे अशा प्रकारे रस्त्यांचे जाळे विणले असं म्हणण्याचा त्यांना काही मात्र अधिकार नाही. कारण मुळामध्ये बदलापूर शहरात नगरपालिका असल्यामुळे नगर परिषदेच्या माध्यमातून अनेक रस्ते करण्यात आलेले आहेत.
त्यात माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांनी देखील एकनाथ शिंदेच्या मार्फत आम्ही देखील काही रस्त्यांची कामं एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्फत आम्ही त्या ठिकाणी आणलेली आहेत. त्या बदलापूर शहरामध्ये काही प्रमाणात रस्ते, कॉन्क्रीटचे रस्ते जरी किसन कथोरे साहेबांनी आणले तरी असले तरी ते पुरेसे नाही. म्हणजे संपूर्ण रस्त्याच्या कामाचं क्रेडिट त्यांना घेण्याचा अधिकार नाही. त्यामुळे रस्त्याचे जाळे त्यांनी केलंय हे जे म्हटलंय हे देखील या ठिकाणी मला वाटतं ह्याही याचा विकास पर्वामधला या कामाचा देखील या ठिकाणी पर्दाफाश होतोय. त्यानंतर पुन्हा त्यांनी रस्त्याचे जाळे म्हटले, रस्त्याचे जाळे दोनदा दोनदा जाळं विणलंय त्यांनी रस्त्याचं. अकरा नंबर पानावर देखील ते रस्त्याचे जाळे, त्यानंतर परत बारा नंबर पानावर रस्त्याचे जाळे. आता उल्हास नदीवर पूल त्यांनी म्हटलंय, उल्हास नदीवर पूल हा झालाय त्याबद्दल काही नाही, पण जो पूर्वीचा पूल होता तो पूल ब्रिटिश काळातला असेल तर तो आजता काय तो अजूनही बऱ्यापैकी स्थितीत आहे. आणि हा नवीन बांधलेल्या पुलाची स्थिती दयनीय आहे. त्यात जो दर्जा आहे कामाचा ना तो अतिशय खालचा आहे. आणि विशेष म्हणजे त्यांनी जो पूल ज्या ठिकाणी त्याची उंची जी घ्यायला पाहिजे होती की कारण हा उल्हास नदीचा पूल पाण्याखाली बुडतो पुरामध्ये, तर कुठेतरी काहीतरी आपण विचार केला पाहिजे की पुरापासून वाचवण्याकरता हा पूल बंद होऊ नये, त्यावरून पाणी जाऊ नये, म्हणून त्या पुलाची उंची अधिक घ्यायला पाहिजे होती. एवढी छोटी गोष्ट त्यांना समजू शकत नाही. तर हे त्यांनी त्याप्रमाणे केलं. त्यानंतर त्यांनी जो तो पूल आहे तो अशा प्रकारे रॅम्प बनवतात ना आपला, तसा स्लोपिंग थोडा उतरणे जागीच त्यांनी तो उतरवलाय, त्यामुळे एक तर तो फार असा गैरसोयीचा आहे. त्यात त्याच्या ज्या ठिकाणी पूल चालू होतो त्या ठिकाणी इतका खाली असल्यामुळे त्या ठिकाणी देखील पाणी साठण्याची शक्यता, त्यामुळे तो पूल हा गैरसोयीचा ठरू शकतो. आणि मला तर असं वाटतं की जुना पूल आहे ना एक वेळ टिकेल, पण हा नवीन पूल कधी पण कोसळेल अशी परिस्थिती आहे. आता या पुलाबद्दल त्यांनी त्या वांगणीच्या पुलाबद्दल पण देखील पुढे काय म्हटलं असेल तर ते मी त्याच्याबद्दल पण आता इथे सांगेन की वांगणीचा पूल आपण बांधल्यानंतर तो लगेच खचला होता. म्हणजे अशा प्रकारे एक दोन कामं जी केली त्याची दयनीय अवस्था आहे. त्यात तंत्रज्ञानाचा अभाव म्हणजे मला वाटतं आपण त्याच्यामध्ये जो दूरदृष्टीचा अभाव म्हणायला लागेल की ते तांत्रिकदृष्ट्या काही ज्या बाबी आपण विचारात घ्यायला पाहिजे त्या विचारात घेतलेल्या नाहीत. मग अशा प्रकारे उल्हास नदीवरचे जे त्यांनी पूल बांधले ह्याचा देखील या ठिकाणी पर्दाफाश होत आहे. त्यानंतर आता त्यांनी सळगाव शहापूर महामार्ग खड्डेमुक्त, आता ह्या सळगाव सळगाव आणि शहापूर महामार्ग खड्डेमुक्त आहे मला वाटतं आश्चर्याची गोष्ट आहे. कारण प्रत्येक ठिकाणी कॉन्क्रीटचे रस्ते जे केलेत ना ते रस्ते केल्यानंतर तातडीने लगेच त्यांना क्रॅक पडलेत. कारण ते कॉन्क्रीट जे आता एम फोर्टी ग्रेडचं कॉन्क्रीट त्या ठिकाणी त्या सुचवलेलं असतं, परंतु ते तशा प्रकारे एम फोर्टी न वापरता कमी दर्जाचं कॉन्क्रीट वापरलं जात आहे. त्यांचा तो लाड लाडका एक कॉन्ट्रॅक्टर आहे संजय लाड म्हणून, त्याने हजारो कोटी रुपये या ठिकाणी या कथोरे साहेबांच्या जीवावरती कमवलेले आहेत. तर या ठिकाणी या त्यांच्या खड्डेमुक्त रस्ते महामार्गाचा देखील पर्दाफाश या ठिकाणी होतोय. आता परत ते म्हणतात की रस्त्यांसाठी भरीव निधी, म्हणजे रस्त्यांचे जाळे परत रस्त्यांचे जाळे म्हणतात, नंतर मग सर परत दुसऱ्या एखाद्या महामार्गाबद्दल म्हणतात आणि अर्थसंकल्पामध्ये भरीव निधी त्यांनी मंजूर केलेला आहे. म्हणजे हा भरीव निधी काय, हा भरीव निधी मंजूर केलाय पण तुम्ही काम काय केलं हे दाखवण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे तोही देखील विषय त्या ठिकाणी मला वाटतं त्याला अर्थ उरत नाही. आता त्यांनी स्वतःच्या निधीतून त्यांनी म्हटले दहा कोटीचा निधी मी वगर नगरविकास विभागातून आणला, फक्त दहा कोटीचा निधी आणला असं त्यांनी म्हटलंय. त्यात काय केलं, गटारं केली, पायवाट केली, अंतर्गत शेड उभारल्या, आसन व्यवस्था केली, विद्युत व्यवस्था केली. तुम्हाला सांगतो बऱ्याच ठिकाणी ह्या काही ठिकाणी आपल्या कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांना काहीतरी उत्पन्नाचं साधन देण्याकरता अशा प्रकारे गटार, पायवाटा, जिम किंवा मला वाटतं बाकडे जे बेंच असतात, बेंचेस बेंचेस देण्याचं काम त्या ठिकाणी केलं जातं. त्यामध्ये निधीचा अपव्यय होत असतो. ते दहा कोटी त्यांनी त्या ठिकाणी वापरलेले आहेत. आता ते शहापूर कर्जत महामार्ग देखील म्हणतात, त्याची देखील भयंकर परिस्थिती आहे. शहापूर कर्जत आहे, त्याचा ठेकेदार पण त्याचे ते सांबरे साहेब आहेत असं मला समजलंय. तर त्या बाराशे कोटी रुपयाचा तो रस्ता आहे, त्याची परिस्थिती आत्ताच खराब आहे. तुम्ही जर मशाजवळ पाहिला तर भयंकर परिस्थिती खराब आहे. तो रस्ता कित्येक वर्ष होऊ शकलेला नाही, त्याचा देखील क्रेडिट त्यांना घेण्याचा काय अजिबात अधिकार नाही. आता ते म्हणतात अंबरनाथ ते वांगणी राज्य महामार्ग काँक्रिटीकरण एकशे अठ्ठेचाळीस कोटी त्यालाही मंजूर केलं असं म्हणतात आणि ते काम अंतिम टप्प्यात असं म्हणतात. आपण पाहता बदलापूर वांगणी भयंकर परिस्थिती आहे. रस्ता म्हणजे खरोखर जायचं यायचं, काही लोक वांगणीवरून आले असतील तर ते देखील त्या ठिकाणी भयंकर वाईट परिस्थिती त्या ठिकाणी आहे. आता बारवी डॅम रस्त्याचं कॉन्क्रिटीकरणाकरता दोनशे नव्वद कोटी रुपये हे याचं देखील उद्घाटन केलं आहे त्यांनी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती. याची मंजुरी झाली आहे का नाही झाली मला माहिती नाही, कारण बऱ्याच कामाची मंजुरी झालेली नाही. पण झाली जरी असलं तरी एखाद्या कामाला दोनशे नव्वद कोटी रुपये तुम्ही निवडणुकीच्या काळामध्ये मंजूर करून आणताय आणि तुम्ही त्या ठिकाणी आव आणताय की कुठेतरी मी कामं केली, ही कामं अगोदर व्हायला पाहिजे. वीस वर्षात तुम्ही कामं करू शकलेले नाही आहात नाही आहात हे तुमचं अपयश आहे. त्यामुळे पुन्हा एकदा विकास पर्वाचा पर्दाफाश जो म्हणतोय किंवा विकास पर्वाचा पंचनामा म्हणतोय, त्यामध्ये या ठिकाणी त्यांचा तो एक काम देखील हे अतिशय बोगस काम ठरतंय. आता माळशेज घाट पर्यटकांना खुणवतोय. आता माळशेज घाट पर्यटकांना खुणवतोय ह्याच्यात यांचं क्रेडिट काय? माळशेज घाट पर्यटकांना खुणवतोय तो निसर्गरम्य आहे, पण त्या ठिकाणी तुम्ही काय केलं? तो काचेचा पूल बांधण्याकरता त्या ठिकाणी बरेच दिवस स्वप्न दाखवली जातात, तो देखील मंजूर झालेला नाही असं मागेच खासदार माजी माजी खासदार कपिल पाटलांनी सांगितलं होतं. त्या ठिकाणी अजिबात त्यांनी मध्यंतरी एक ध्वज मात्र फडकवला एक किती किती फुटी काय माझ्या लक्षात नाही किती लांबी त्याची होती, एक मोठा ध्वज फडकवला त्या ठिकाणी. एक भावनिक काम त्यांनी त्या ठिकाणी केलं, आनंद आहे. अशा गोष्टीवर आम्हाला काही दुःख करण्याचं कारण नाही किंवा त्याबद्दल त्यांना आम्ही काही त्याच्यावर टीका करण्याचं कारण नाही. पण माळशेज घाट पर्यटकांना खुणवतं याच्यात आपलं योगदान काय? उलट तुम्हाला या माळशेज घाटाबद्दल सांगेन की एक वेळेला माळशेज घाटामध्ये दरड कोसळली तर एक दिवस आम्ही बसलेलो असताना अचानक चर्चा चालू होती, तेव्हा अचानक आमदार म्हणाले माळशेज घाटात दरड कोसळले. तर कोणीतरी म्हणाले साहेब दरड कोसळली, तर दरड कोसळली की आम्हाला आनंद होतो म्हणे. कारण ज्यावेळेला दरड कोसळते ना त्यावेळेला त्याला कोट्यावधी रुपयाचा निधी त्या ठिकाणी मिळतो आणि त्याचा कोणता हिशोब नसतो, तर त्याच्यामध्ये फायदा होत असतो. त्यामुळे ते म्हणतात की माळशेज घाटात दरड कोसळली तर आम्हाला आनंद होतो. अशा प्रकारचे आमदार आपल्याला मिळालेत, एक दुर्दैव आहे आपलं. हे देखील या ठिकाणी पंचनामाच्या या विकास पर्वाच्या पंचनामात मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि मंडळी कोणी ज्या ठिकाणी लाईव्ह बघत असतील त्यांनी देखील हे सर्व ऐकावं, पाहावं, कमेंट करावी त्याच्यावरती, कारण ही सत्य परिस्थिती आहे. ह्याच्यामध्ये अजिबात काही खोटं सांगण्याचं कारण नाही.
आता वीज पुरवठ्याच्या बद्दल त्यांचं पुढचं काम वीज पुरवठा, टाटाची वीज मिळणार.
आरक्षण.
हा म्हणजे पाच एकर जागा आमची, पंचावन्न एकर आमची क्रीडा संकुलाची जागा ही पाच एकर टाटाला देणार. मग ती टाटाला देण्याकरता कपिल पाटलांनी विरोध केला म्हणून त्याला वीज देता आली नाही असं देखील त्यांनी त्यावेळेला टीका केली होती त्यांच्या लोकांनी. पण मग ते देऊ शकले का आपण? एक तर पहिली गोष्ट, टाटाला ती आमची क्रीडा संकुलाची जागा कशाला हवी? त्या ठिकाणी क्रीडा संकुल व्हायला पाहिजे. क्रीडा संकुलाच्या जागेमध्ये त्या ठिकाणी टाटाला जागा देण्याचा त्याला माझा विरोध आहे. तुम्ही त्याआधी टाटाला सांगा की नवीन जागा खरेदी करा. टाटाकडे एवढा पैसा आहे की पाच एकर जागा त्यासाठी नगरपालिकेसाठी ते मला वाटतं लाचार का झाले, मला आश्चर्य वाटतं. आणि हे हास्यास्पद आहे की टाटाला नगरपालिकेने पाच एकर जागा दिली नाही म्हणून टाटा वीज देऊ शकत नाही, त्यामुळे विजेचा प्रश्न निर्माण झालाय. हे मूर्खपणा आहे शुद्ध. म्हणजे अजिबात हे अशा प्रकारे ना, म्हणजे हे आमदारांकडनं अपेक्षा नाही आणि त्यांच्या त्यांच्या कार्यकर्त्यांकडनं किंवा काही पत्रकार मंडळी देखील अशा प्रकारचं विधान करतात, त्याला आश्चर्य वाटतं. त्यांना थोडा त्यांना राग येईल, पण त्याला आता पर्याय नाही, त्यांनी माझे मित्र आहेत. मग मी त्यावेळेला त्यावेळेला सुद्धा त्यांना म्हटलं होतं की अशा प्रकारे विधानं करू नये, कारण टाटाला पाच एकर जागा ही टाटा खरेदी करू शकते, एवढे पैसे टाटाकडे आहेत. आता बारवी धरणामुळे जिल्ह्यावरील जलसंकट टळले. आता बारवी धरणामुळे जिल्ह्यावरचं जलसंकट टळले ह्याच्यामध्ये आपलं क्रेडिट काय आहे? मुळामध्ये बारवी धरणाचं एक थेंब पण पाणी बदलापूरला मिळत नाही. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या मार्फत बॅरेज धरणाचं पाणी हे बदलापूर शहराला मिळतं आणि त्या ठिकाणी मुरबाड विधानसभा क्षेत्रात पाणी मिळत नाही. जर त्याच्यामुळे बारवी धरणामुळे जिल्हा जिल्ह्यावरचं जलसंकट टळलं हे विधान करणं हे हास्यास्पद विधान आहे. मुळामध्ये पाण्याच्या बाबतीत जर पाहिलं तर या ठिकाणी एमआयडीसीने एमजीपी अंबरनाथला बारवी धरणाचं पाणी मिळतं, परंतु अंबरनाथ हे त्यांच्या विधानसभा क्षेत्रात येत नाही. बदलापूर त्यांच्या विधानसभा क्षेत्रात येताना बारवी धरणाचं पाणी बदलापूरला का नाही देऊ शकले, हे आपलं अपयश आहे. आणि ते दिलं जातं ते एमआयडीसीच्या मार्फत काही ठिकाणी गृहनिर्माण संस्थांना दिलं जातंय आणि त्यामध्ये दोन ते तीन कोटी रुपये नुसती त्याचं सँक्शनिंग करायला लागतात आणि त्याला पाण्याचा दर देखील पाच ते दहा पट अधिक त्या पाण्याचा दर आहे. हा बदलापूरकरांवर अन्याय आहे. आज आपण बदलापूरकरांकडनं बदलापूरकरांची जी लूट करताय आणि तुम्ही सरळ सरळ सांगताय की जलसंकट टळले, बदलापूरकरांना विचारा की खरोखर जलसंकट टळलंय का? बदलापूरकर पाण्यासाठी ताणलेला आहे आणि त्याचं पाणी थांबून आपण त्या ठिकाणी आपण म्हणतात जलसंकट टळले. तुम्हाला त्यापुढे जाऊन सांगीन, जे पोशीर धरण आहे त्या पोशीर धरणाला विरोध करणारे हेच आमदार आहेत. या यांनी अर्थात ते धरण आता मंजूर झालंय, कारण त्या ठिकाणी रामभाऊ पातकर जे माजी नगराध्यक्ष त्यांनी देखील त्या त्या संदर्भात प्रयत्न केले होते. आज पोशीर धरण मंजूर झालंय पण त्यालाही वेळ लागला. त्यात देखील त्या आमदारांनी या ठिकाणी त्या पोशीर धरणाला विरोध केला होता. पोशीर धरण झालं तर बदलापूरकरांचा पाण्याचे प्रश्न सुटतील, परंतु त्या पोशीर धरणाला विरोध करण्याचं पाप देखील या आमदारांनी केलेलं आहे. तर मला असं वाटतं की बदलापूरकरांचा घसा कोरडा ठेवण्याचं काम या आमदार साहेबांनी केलेलं आहे. त्यामुळे त्यांना या अजिबात या बारवी धरणामुळे जिल्ह्यावरील जलसंकट टळले हे बोलण्याचा अधिकार नाही. तर या विकासाच्या पंचनाम्यामध्ये, विकास पर्वाच्या पंचनाम्यामध्ये देखील मला वाटतं ह्याच्यावर देखील काट आपण मारायला पाहिजे. त्यामुळे हे काम त्यांनी केलंय हे म्हणणं आणि हे मुळामध्ये हे त्यांची त्यांचं त्याच्यामध्ये कुठलं क्रेडिट नाही. त्याची उंची वाढवण्याकरता त्यांनी प्रयत्न केला असं मागे म्हटलं होतं, पण तुम्ही पाणी कुठे दिलंय?
बदलापूरकरांना पाणी नाही दिलं, तुम्ही मुरबाडकरांना पाणी नाही दिलं. बदलापूर अंबरनाथला जर M I D C M J P मार्फत कमी दरात पाणी पुरवठा करते, मग बदलापूरला बदलापूरला का M I D C M J P मार्फत पाणी पुरवठा करत नाही आणि बदलापूरकरांना तहानलेला आपण ठेवता आणि वर तुम्ही म्हणताय की मी जलसंकट टळले, त्यामुळे आपला ते बोलण्याचा अधिकार नाही, हे आपलं बोलणं दुर्दैवी आहे. आता तुम्हाला सांगेन, एम I D सीची बदलापूरात पाचशे वीस कोटीची जलशुद्धीकरण योजना, आता ही जी योजना आहे मुळामध्ये अमृतच्या मार्फत, केंद्र शासनाच्या मार्फत अंबरनाथला दोनशे बहात्तर कोटीची योजना मंजूर झाली, परंतु बदलापूरला होऊ शकली नाही. तरी देखील त्यांनी आता या ठिकाणी म्हटलंय की बदलापूरसाठी दोनशे साठ कोटीची पाणीपुरवठा योजना मंजूर. ही योजना मंजूर झालेली आहे की नाही हा मोठा प्रश्न आहे. आणि मुळामध्ये ज्यावेळेला दोनशे बहात्तर कोटीची योजना अंबरनाथला मंजूर झाली त्यावेळेला आमदारांना बदलापूरची योजना मंजूर करता आली नाही. अनेक ठिकाणी पाण्याच्या टाक्या होऊ शकलेल्या नाहीयेत. ज्या टाक्याचं काम चालू आहे ते फार मंद गतीने चालू आहे, त्यांना फंड उपलब्ध नाही असं देखील सांगितलं जात आहे. मग या बदलापूर शहरामध्ये आपण काय काम काय केलं तर आपण पाणी प्रश्नावरती, रस्ते प्रश्नावरती, आपण कुठल्याच प्रश्नावरती आज यशस्वी होऊ शकलेले नाहीत. ते हे दुर्दैवी बाब आहे. पाणी पुरवठा हा बदलापूरकरांना चांगला झाला पाहिजे. माझा प्रथम प्राधान्य पाणी पुरवठ्याला राहील. आमदार झाल्यानंतर सर्वप्रथम पाणी पुरवठ्याच्या योजनांवरती मी काम करणार आहे. रेल्वे आणि पाणी या दोन विषयांवरती मी काम करणार आहे. आता पाणी पुरवठ्याच्या योजनेबद्दल मी बोलतोय. यांनी मुरबाडबद्दल देखील एक एकतीस कोटीची योजनाबद्दल म्हटले, परंतु मुरबाड तालुक्यामध्ये अनेक गावं आहेत, त्या ठिकाणी महिलांना डोक्यावरून हांडे घेऊन त्यांना पाणी नदीवरून आणावं लागतंय, बोरिंगवरून आणावं लागतंय. आणि हे त्यांनी धडधडीत त्या ठिकाणी अनेक ठिकाणी विधानं भाषणामध्ये करतात की महिलांच्या डोक्यांवरचे हांडे मी खाली उतरवलेत. हे बोलण्याचा अधिकार नाही. तुम्ही त्या महिलांची अवहेलना करताय, महिलांची चेष्टा करतायत. आधी माझ्याकडे व्हिडिओज आहेत आदिवासी महिलांचे, आणि एकीकडे तुम्ही म्हणताय की महिलांच्या डोक्यावर हांडे उतरवले म्हणजे त्यांनी नंतर हे नाही, सामाजिक भान आणि संवेदनशीलतामध्ये त्यांनी एक ड्रम, एक आश्चर्यकारक आहे ते आपण त्या दिवशी तुम्ही होतात ना, आपण गेलो होतो, ते असे ढकलणारे ड्रम, ते हे प्लास्टिकचे ड्रम असतात, ते असे ढकलत नेतात महिला. तर हे अशा प्रकारे ड्रम देणं हे मला वाटतं हे खरोखर त्यांची अवहेलना आणि चेष्टा करण्यासारखं आहे. तुम्ही पाणी त्यांना घरात दिलं पाहिजे. त्यामुळे तुम्ही जलक्रांती जर याला म्हणत असाल, हे प्लास्टिकचे डबडे घेऊन ते असे ढकलत ढकलत रोलिंग करत नेणं, हे याचा याचा फोटो याचा फोटो आहे इथे, तुम्ही इथे पाहू शकता. याला काय काय अर्थ आहे त्याला हे? आणि पाहिले आपण स्वतः पाहिले त्या दिवशी की त्या महिला ढकलत देतात पाण्याचे ड्रम. म्हणजे तुम्ही ही जलक्रांती, ही तुमची जलक्रांती आहे का? वांगणीच्या विकासाबद्दल बोलतात, वांगणी ही बकाल झाली, धारावीसारखा प्रकार करून ठेवलाय. वांगणीचा जो पूर्व भाग आहे ना, पश्चिम भाग आहे ना, भयंकर परिस्थिती आहे त्या ठिकाणी. पाच नंबर सहा नंबर वार्ड, पाच नंबर सहा नंबर वार्डमध्ये झोपडपट्टी झाली आहे, त्या ठिकाणी अनधिकृत बांधकाम आहे, त्यांनी अतिशय गलिच्छ आहे त्या ठिकाणी. आरोग्य म्हणजे परिस्थितीची आरोग्याचा धोका निर्माण अशा प्रकारची परिस्थिती आहे. त्या वांगणीच्या विकासाबद्दल नाही, वांगणीची संपूर्ण वाट लावायचं काम यांनी केलेलं आहे. आता भुयारी गटर योजनेबद्दल देखील म्हणतात, भुयारी गटर योजना देखील त्या ठिकाणी राम पातकर असताना त्यावेळेला घेतली होती. बरीचशी कामं त्यावेळेला राम पातकर साहेबांच्या काळामध्ये झालेली आहेत. हे भुयारी गटर योजना असो, आम्ही म्हणून म्हणतो की गेल्या वीस वर्षात कोणती कामं होऊ शकली नाही. भुयारी गटर योजना असो, <clears throat> त्याच्यानंतर स्कायवॉक असो, ही ही जी दोन कामं किंवा पूर्व पश्चिम ब्रिज असो, रामपातकर साहेबांच्या काळात झालेले आहेत, त्यांनी त्यावेळेला त्याचा पाठपुरावा केला होता, त्यामुळे त्याचं क्रेडिट घेण्याचं काम त्यांना अजिबात अधिकार नाही. कल्याण तालुक्यातील विविध विकास प्रकल्प सुविधा केंद्र हे असे बरेच काही आणि ह्यात त्यांचं मला वाटतं इथे त्यांचं संपतोय, हे त्यांचं विकास पर्व ह्याच्यातच संपतंय. म्हणजे त्यांनी केलेली कोणतीही कामं, एकतर कामं जी आहेत ती झालेली नाहीत, एकतर काही कामं केवळ मंजुऱ्या झाल्यात अशा प्रकारे आव आणला गेलाय, काही कामं केंद्र सरकारच्या मार्फत आहेत, काही कामं मुख्य त्या ठिकाणी फडणवीस साहेबांचा समृद्धी महामार्ग आहे, त्यामुळे अजिबात त्या ठिकाणी कोणतेही कामं जी आहेत त्यांच्या या विकास पर्वाचा पंचनामा जो आपण करतोय त्यामध्ये जी कोणतीही कामं ही त्यांनी स्वतः केली किंवा त्याचं क्रेडिट त्यांना द्यावं अशा प्रकारची कोणतीही कामं नाही आहेत. आता त्यानंतर त्यांनी काही कन्यादान योजनेतून काही कळशा वगैरे भेट दिले आहेत महिलांना, आता त्यानंतर काही प्लास्टिकच्या बाटल्या हे देणं, बास्केट देणं असं काम देखील त्या ठिकाणी त्यांनी केलंय. आता हे ठीक आहे, कन्यादान योजना त्यांनी केली आहे, तर एक त्यातल्या त्यांना मला वाटतं ते काम त्याचं क्रेडिट मी देईन. कन्यादान कन्यादान योजनेमध्ये त्या त्या ठिकाणी ज्या महिलांना वडील नाहीत त्यांना ते काहीतरी ते भेट देण्या वस्तू देतात, ते नेहमी म्हणत असतात. परंतु अशा प्रकारे भावनाप्रधान काम करत आपण करत आहात. माझा आपल्याला प्रश्न, हा विकास पुरुष म्हणून म्हणण्याचा आपला अधिकार नाही. आपण या मुरबाड विधानसभा क्षेत्राची संपूर्णपणे वाट लावण्याचं काम केलंय. आपण केवळ वाढदिवसापुरते उरले आहात. तुम्हाला कोणी कल्पना दिली मला माहीत नाही की जो का कार्यकर्ता आहे शहरातला त्याच्या वाढदिवसाचा बॅनर बनवायचा आणि पाठवून द्यायचा, हे आमदाराचं काम आहे का? आमदाराचं काम आहे विकासाची गंगा आणणं. आज त्या ठिकाणी मी आपल्याला सांगेन की या ठिकाणी राजकारणामध्ये आपण विचार करताना आपण तरुणांना, महिलांना संधी उपलब्ध करून दिल्या पाहिजेत. मग त्या शैक्षणिक संधी संधी असो किंवा त्या त्या ठिकाणी त्यांना रोजगाराच्या संधी असो, तर ह्या संधी प्राप्त करून दिल्या पाहिजे. पंधराशे रुपये तुम्ही बहिणींना देताय, ते पंधराशे रुपयाची महिलांना गरज नाही, तर महिलांना महिलांना त्या ठिकाणी ज्या ठिकाणी त्यांच्या मुलांना, त्यांच्या भावांना, त्यांच्या वडिलांना आणि त्यांच्या घरा पतीला त्या ठिकाणी रोजगार चांगला मिळाला पाहिजे, आरोग्य सुविधा चांगल्या मिळाल्या पाहिजे, शैक्षणिक सुविधा मिळाल्या पाहिजेत, अशा प्रकारची मला वाटतं भूमिका आहे. ज्या आमदारांनी आज या ठिकाणी शैक्षणिक असो, त्या ठिकाणी मला वाटतं आरोग्यविषयक विषय असो किंवा त्यांना रोजगाराच्या संधी आजच्या या बदलापूर शहरातील तरुणांना या ठिकाणी नाकारलेल्या आहेत आणि त्या संधी नाकारून त्या संधी नाकारून त्या ठिकाणी ते विकास पुरुष म्हणून स्वतःला जर म्हणत असतील तर खऱ्या अर्थानं त्यांना तो अधिकार कोणत्याही परिस्थितीत नाही. ते विकास पुरुष नसून त्यांनी संपूर्ण या विधानसभा क्षेत्राची वाट लावण्याचं काम केलेलं आहे आणि या ठिकाणी दोन पिढ्या बर्बाद करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. हे ह्या बाबतीत विकास पर्वाचा पंचनामा जो आहे त्याचबरोबर या ठिकाणी विकास पर्वाबरोबर या ठिकाणी जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, जे पवार जे मुरबाडचे आहेत, जे मुरबाडचे आहेत ते कल्याणला आणि ठाण्याला राहतात, त्यांचं दोन ठिकाणी घर आहेत. जे मुरबाडमध्ये राहून देखील मुरबाडमधचा जन्म होऊन देखील मुरबाडमध्ये त्या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य असताना ते त्यांच्या मतदारसंघात राहत नाहीत. ज्याला ज्या व्यक्तीला आपल्या मतदारसंघाबद्दल प्रेम नाही, आज मुरबाड विधानसभा क्षेत्रात ते रहिवासी नाही तर ते ठाण्याचे रहिवासी आहेत आणि ठाण्याचे रहिवासी असून ते आज बदलापूर शहरामध्ये किंवा मुरबाड विधानसभेमध्ये या ठिकाणी विधानसभा जिंकण्याचा ते प्रयत्न करीत आहेत. हे मला असं वाटतं की ज्या माणसाला या बदलापूर शहराच्या आणि मुरबाड तालुक्याच्या विकासाबद्दल काही घेणं देणं नाही, केवळ जिल्हा परिषदच्या माध्यमातून त्या उप उपाध्यक्ष म्हणून त्यांनी जी कामं केली त्या ठिकाणी रस्त्याच्या कामाच्या नावाने प्रचंड लूट केली, त्या ठिकाणी मोठा भ्रष्टाचार झाला. त्यांच्या आजूबाजूला असलेले चेले चपाटे जे आहेत त्या ठेकेदारांना कामं मिळावी म्हणून आमदार होण्याचं त्यांचं स्वप्न आहे. आणि त्यामुळे अशा प्रकारच्या व्यक्तीला जर खरोखर आपण निवडून दिलं, बदलापूरकरांना माझा सवाल आहे की जी व्यक्ती राहते मुरबाडला, जी मुरबाडची आहे मूळ आहे आणि ती राहते ठाण्याला, अशी ठाण्याला राहणारी व्यक्ती जर समजा तुमचे आमदार झाले तर तुम्ही ठाण्याला त्यांच्यासाठी जाणार आहात का? या ठिकाणी एक योज अशा प्रकारची परिस्थिती आहे की सर्वसामान्य लोकांना ज्यावेळेला आमदाराकडनं कुठलं पत्र हवं असतं, त्याच्याकडनं कुठलं त्या ठिकाणी पत्र घेण्याकरता किंवा काही ठिकाणी त्यांना त्यांच्याकडनं रेफरन्स म्हणून लेटर लागतात त्या ठिकाणी, तर ते अशी पत्र घेण्याकरता तुम्हाला ठाण्याला आपण जाणार आहात का? बदलापूरवरून ठाण्याला जाणाऱ्या रस्त्यांची परिस्थिती कठीण आहे, अशा ठिकाणी लोकांना जाणं खर्चिक होऊ शकेल. त्यामुळे असे पवारांसारखी जी मंडळी आहेत की जी आपल्या मतदारसंघात राहत पण नाहीत, अशांना का आपण मतदान करावं? काल परवा त्यांनी पाण्याच्या प्रश्नावर ते बोलत होते, ते विजेच्या प्रश्नावर बोलत होते, ते रेल्वेबद्दल बोलत होते. त्यांना कोणीतरी सांगतं की तुम्ही असं बोला आणि तुम्ही तसं बोला. खरोखर त्यांचा अभ्यास आहे का? पाण्याचा प्रश्न सोडवण्याकरता काय केलं पाहिजे, विजेचा प्रश्न सोडवण्याकरता काय केलं पाहिजे, रेल्वेबद्दल त्यांना काय माहिती आहे? त्यांनी कधी रेल्वेचा प्रवास केला आहे का? आम्ही कॉलेजमध्ये असताना रेल्वेचा प्रवास केला होता आणि आज आजही आम्ही जेव्हा वेळ येते त्यावेळेला रेल्वेने प्रवास करतो. रेल्वेच्या प्रवाशांबद्दल आपल्याला जाणीव आहे, त्यांच्या समस्या सुटल्या पाहिजे. आज देखील सकाळी आपण आम्ही रेल्वे स्टेशनवर गेलो, लोकांच्या भावना तीव्र आहेत. त्यामुळे अशा प्रकारच्या बघा हे कमी शिकलेली मंडळी आहेत, यांच्याकडे विकासाची दूरदृष्टी नाही, हे दहावीपर्यंत शिकू शकले, त्यांचं पुढे शिक्षण होऊ शकलं नाही, हे समाजाला काय मार्गदर्शन करणार? आज तरुणांना जी अपेक्षा असते की या खऱ्या अर्थाने मार्गदर्शन आपल्या नेतृत्वाकडनं झालं पाहिजे, शहरात विकासाची गंगा आली पाहिजे, विकासाची कामं झाली पाहिजे, तर या दृष्टीने त्यांचं नेतृत्व पाहिजे. शैलेश वडनेरे स्वतः सिव्हिल इंजिनियर असताना एक तीस वर्षाचा अनुभव बांधकाम क्षेत्राचा आहे. त्यानंतर आज कायद्याचं शिक्षण घेताना निश्चितपणे या जनतेसाठी काहीतरी करण्याची दूरदृष्टी माझ्याकडे आहे. तर खऱ्या अर्थाने माझ्यासारख्या एक एक चांगल्या तरुणाला, उच्चशिक्षित तरुणाला त्या ठिकाणी विधानसभेमध्ये आपण पाठवावं. आणि आज ह्या विकास पर्वाचा जो त्यांनी म्हटलंय याचा देखील पंचनामा आपण केलेला आहे. आणि तसाच तो पवार जे आहेत महाविकास आघाडीचे, हे तीन पक्षाचं कडबोळं घेऊन यांना असं वाटतं की तीन पक्ष एकत्र झाले तर आपल्याला आपण निवडून येऊ, परंतु आणि असे एक काल पत्रकारांनी मला प्रश्न विचारला, दोन उमेदवार मातब्बर आहेत म्हणे, तर मी मी कोणाला मातब्बर मानत नाही. तीन पक्षामध्ये आंतरविरोध आहे, त्यामुळे एकतर त्यांच्यामध्ये भांडणं चालू आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे मातब्बरी जनता असते. जनतेने जर ठरवलं तर कोणालाही जनता पाडू शकते. जनता डोक्यावरही बसवेल आणि जनता खाली पाडू शकते. मला वाटतं जनतेने आज ठरवलेलं आहे की महाविकास आघाडीचा उमेदवार असो आणि महायुतीचा उमेदवार असो, यांना या ठिकाणी कोणत्याही पद्धतीने त्या ठिकाणी मदत होणार नाही, त्यांना मतदान होणार नाही. तरुण असो, महिला असो, सर्वसामान्य मतदार, कष्टकरी, कामगार, प्रत्येक वर्ग हा आज या ठिकाणी त्यांच्या विरोधात आहे. त्याने शैलेश वडनेरे अपक्ष म्हणून उभे आहेत, जनतेचा लढाई लढतायत. जनतेचा पक्ष म्हणून मी आज अपक्ष आहे आणि निश्चितपणे लोकांची कामं करण्याकरता, तरुणांची स्वप्न पूर्ण करण्याकरता, बदलापूरकरांची आणि मुरबाडकरांची स्वप्न पूर्ण करण्याकरता मुरबाड विधानसभेचं नेतृत्व मला करायचं आहे आणि खऱ्या भावनेने, एक चांगल्या भावनेने, एक निष्ठेने मी तुमची सेवा करीन हे आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. आपण सर्वांनी मंडळींनी बदलापूरकरांना माझं निवेदन आहे की सर्वांनी मला जास्तीत जास्त मतदान करा. मी अपक्ष उमेदवार आहे, माझी निशाणी बॅट्समन आहे, तर आपण जास्तीत जास्त मतदान करून मला निवडून द्या. आपली सर्व स्वप्न पूर्ण करीन. मी हा निश्चय आणि प्रतिज्ञा या ठिकाणी करतो आणि आपला विश्वास देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीमराय.